आला मी सोडतो दारू आता, नाही पित आता अरे दाजी, तुम्ही सांगतोय तुम्हाला, माझ्यामध्ये पडू नका तुम्ही.
ए, चल.
माझं मी बघेन ना काय करायचं ते.
गप, चल आपलं.
तुला आता लय मारेल बघ, चल गप.
अरे अगं तायडे, तुझी शपथ मी पेत नाही ना का?
म्हणून तर मी वाळायला लागली तुझ्या शब्दानं.
अरे आई शपथ पेत नाही आता, पिलो का बघ बरं हो.
ए तू चल रे बाबा, तिथवर चल.
आई बघ.
ए चार पावलं राहिली की चल.
महाराज,
काय करायचं हे वा.
ही दारू पेतय लय. हे दारू सोडायचं की आई जरी केलं तर दारू सोडत नाही.
अव महाराज, 7 एकर जमीन घालवली, लगीन जमना, शाळा बी शिकला नाही, काम बी करेना, घेताय टावऱ्यावानी पोरं बोंबलत फिरताय गावभर.
अच्छा. हा. अच्छा. हा हा हा. मी दारू पिते का?
हा.
नाही महाराज, मी पेत नाही आतापासून.
ये बाळा ये.
सोडले म्हणतो मी महाराज.
ये बाळा ये तुझ्याकड
दर्शन घे.
पाय पड.
दर्शन घे.
ए, महाराज.
दारू
ए, महाराज.
दारू
अरे, महाराज.
दारू पितो.
मारू द्या, मारू द्या, मारू द्या, मारू द्या, त्याची कळ जिरू द्या.
महाराज, बस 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 महाराज.
दारू
दारू
अगं ताई, तू माझी बहीण आहे का वैरी?
प्यायची लय दारू ए गप, दारू पितोय तू.
पितो का दारू?
नाही पेत, नाही पेत.
पितो का दारू?
मारू द्या त्याला.
बस बस महाराज, महाराज बस हो.
अहो, मारू द्या, तुम्ही गप मध्ये पडू नका. मेहण्याचं मयाचं गप बसा.
अयो, अयो,
दारू पितोय, दारू पितोय.
बस महाराज.
अयो.
सोडतो का नाही दारू सांग आता.
सोडतो सोडतो महाराज, महाराज सोडतो.
सोडतो का दारू?
बघ तसं.
अरे महाराज, 2 मिनिट, 2 मिनिट थांब महाराज.
हा बोल.
खाली वागा तुम्ही, खाली वागा.
फुकशील कानात, नीट सांग.
नाही नाही.
हा? हा? महाराजाला 5 रुपयाची लाच देतो काय?
ए, नाही. आईच्या गाव, आईच्या गाव, त्या महाराजाच्या. अरे मारतो का काय? दारू सोडवतो का मला सोडवतो तू? हा?
पितो का दारू? पितो दारू?
अरे नाही म्हणले महाराज राव.
हा, घेऊन जा. आता कधीच दारू पिणार नाही.
महाराज लय उपकार झालं बघा तुमचं.
माझं कामच आहे.
उठ चल.
हा आता पार चोप चोप काढल्या, उठ चल होय. दाज्या भाज्याला तुझी भाजीच करतो तू घरी चल.
चार वेळा
ए, काय मान
जातो का?
अहो नाही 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 महाराज नाही.
हा.
नाही चुकलो आज चुकलो तुमच्या
परत
हा हा हा.
तर आता नाही तुमच्या पाया पडतो, हात पाया पडतो.
पुन्हा दारू प्यायला घे, माझ्याकडे घेऊन या.
अहो, आता कशाला पितोय तू?
येतो. हा,
चला तुम्हाला दाखवतो.
कसं होतंय लय दाजीला बोलतो.
नाही नाही तुम्हाला नाही.
जावा आता, माझी याची वेळ झाली.
हा?
हा.